पंचांचा ग्रीन सिग्नल आलाय. मॅचला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजीच्या मार्कवर गोलंदाज प्रथमेश म्हात्रे आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला बॉल निर्दोष यांच्यासाठी बिगिट केलाय. एलिव्हेशन कमी, डीप मध्ये फिल्डर तैनात. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. समोरच्या दिशेने फटका केला. एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. टीमची धावसंख्या आतापर्यंत दोन धावा देखील आपल्याला पाहायला मिळतात. मेगा फायनल ग्रँड फिनाले आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळते. आज मोठ्या संख्येने मायबाप प्रेक्षक देखील उपस्थित आहेत. त्यांचं देखील आम्ही हर्षला स्पोर्ट्स क्लब वाघिवली यांच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करतोय. आखूड पद्धतीचा हा बॉल फक्त दिशा दिली. एक सिंगल फक्त आणि फक्त कंप्लीट होते. चेंडू जाईल, फिल्डर भरपूर वेगाने धावत आला. फेकी देखील थोडीशी गचाई पद्धतीची पाहायला मिळाली, परंतु या क्षणाला तीन धावा मात्र जरूर ऍड होताना आपल्याला पाहायला मिळतात. तीन रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत पाच रन आपल्याला पाहायला मिळतात. तीन रन देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाले. वेग भन्नाट होता, परंतु या भन्नाट वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक निर्धाव स्वरूपाचा बॉल Sujal XI Vindhane उरण या टीमचा दबाव वाढवेल, कारण एक मोठं लक्ष त्यांना पहिल्या सत्रामध्ये सेट करायचं आहे अगेन्स्ट Kalbhairav Chinchpada या टीमच्या विरुद्धामध्ये खेळत असताना विकेट किपरच्या हाताचा वेध घेतला. डिक्लेअर झोनला बॉल टच झाल्यानंतर एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत सहा रन. ऑब्जेक्टच्या थोडासा बाहेर होता हा बॉल, थोडासा प्रभावित केलं, परंतु लाईन चांगली होती. पाहता पाहता एक ओव्हरचा खेळ देखील आतापर्यंत कंप्लीट होता आणि एक ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या आतापर्यंत सहा रन.
टीमची धावसंख्या आतापर्यंत एक रनच्या सरासरीने सहा रन आतापर्यंत होतात. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर लॉफ्ट करण्याचा प्रयत्न झाला. एक धाव देखील या ठिकाणी कंप्लीट होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल आणि दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण होताना पाहायला मिळते. दोन रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत आठ रन. ओव्हर नंबर दोन संकेत पाटील आपल्याला पाहायला मिळतोय. या मोमेंटला लॉफ्ट केलाय, झेलची संधी पाहायला मिळेल की काय, परंतु या क्षणाला थ्रो देखील केलाय, परंतु टीमची धावसंख्या आतापर्यंत नऊ रन देखील आपल्याला पाहायला मिळतात. लॉफ्ट केला, टायमिंग भरपूर चांगला आहे. एक धाव देखील समोरच्या दिशेने होईल की काय, परंतु हा चौकार आलाय आणि या चौकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत तेरा रन देखील आपल्याला पाहायला मिळतात. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. एक धाव देखील सहजरित्या पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. टीमची धावसंख्या आतापर्यंत चौदा रन आपल्याला पाहायला मिळतात. अजूनही या षटकातील शेवटचे दोन बॉल शिल्लक आपल्याला पाहायला मिळतात. एक चांगलं बॅटल मेगा फायनल. या बॉलवर लॉफ्ट केलाय, समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या पलीकडे नयनच्या बॅटमधून येतोय हा षटकार आणि या षटकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळते वीस रन.
या बॉलवर देखील पुन्हा एकदा बिगिट केलाय. चेंडू चाललाय सर आहे. प्रयत्न तर जरूर चांगला केला. टीमची धावसंख्या आतापर्यंत जर आपण पाहिली ना तर या बॉलवर पुन्हा एकदा बिगिट करण्याचा प्रयत्न झाला. एक धाव देखील पूर्ण होताना पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल, दुसरी धाव देखील सहजरित्या. टीमची धावसंख्या आतापर्यंत एकोणतीस रन, तीस रन. अजूनही शेवटचे तीन बॉल शिल्लक आहेत. आडव्या बॅटने स्ट्रोक केला, फटका चांगला आहे. प्रयत्न तर देखील तेवढाच चांगला आपल्याला पाहायला मिळतो, परंतु फक्त आणि फक्त एकच रन या ठिकाणी ऍड होताना आपल्याला पाहायला मिळेल.
वेग भन्नाट होता परंतु या भन्नाट वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. अंगाचा वेध देखील घेतला जातो. या क्षणाला रनआउटची संधी, परंतु लेगबायच्या स्वरूपामध्ये एक धाव देखील या ठिकाणी ऍड होते. टीमची धावसंख्या आतापर्यंत बत्तीस रन होतात आणि तेहतीस रनचं टार्गेट असेल. चला फिल्डिंग त्वरित लावून घ्या.
तर सलामीची जोडी मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळते. सूरज पाटील आणि रोशन पाटील. तेहतीस रनचं लक्ष, प्रति षटकामागे अकरा रनची सरासरी गाठावी लागेल. मेगा फायनल कोण बनणार हिरो? आपल्या समोर चालू असलेली लढत एक काटेकी टक्कर, कडवी झुंज आणि कडा मुकाबला. हर्षला ट्रॉफी दोन हजार पंचवीस या चौथ्या पर्वाचा मानकरी कोण होणार या प्रश्नाचं उत्तर देणारा सामना आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळेल. अठरा बॉल आणि तेहतीस रनची गरज. Kalbhairav Chinchpada की Sujal XI Vindhane Uran? तर मॅचला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. पहिला बॉल ओव्हर the wicket. वेग भन्नाट होता, भन्नाट वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. पहिल्या बॉलवर आपले इरादे स्पष्ट केलेत. गोलंदाजीच्या मार्कवर गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. निवृत्ती पाटील कालच्या दिवसामध्ये या बॉलरने अक्षरशः गाजवला. कालचा दिवस ज्या प्रकारे अप्रतिम दर्जाचा स्पेल देखील त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. सतरामध्ये अजूनही तेहतीस पूर्ण करायच्यात. ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर होता, परंतु या क्षणाला दिशा भरकटली. व्हाईट बॉलचा इशारा आलाय. समीकरण बदललं. सतरा बॉलमध्ये करायच्यात बत्तीस रन. प्रत्येक अवांतर स्वरूपाची धाव कुठेतरी दबाव वाढवेल प्रतिस्पर्धी फिल्डिंग करणाऱ्या टीमची, परंतु सध्याच्या घडीला प्रत्येक अवांतर धाव मात्र धावफलकाची गती वाढवण्याचा प्रयत्न Kalbhairav Chinchpada या टीमचा करत असताना पाहायला मिळते. एक रन आतापर्यंत होते. या मोमेंटला समोरच्या दिशेने क्रॅकिंग स्ट्रोक, परंतु तेवढ्याच ताकदीचा हा झेल. सूरज पाटीलची खेळी होते संपुष्टात. सकाळच्या सतरा पासूनचा हिरो या क्षणाला मात्र ठरतोय झिरो आणि एक मोठा विकेट प्राप्त केलाय.
तर चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. नवीन फलंदाज मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतोय प्रथमेश म्हात्रे. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. कोलर पद्धतीचा हा बॉल, क्रिकेटचा ब्रह्मास्त्र, यॉर्क पद्धतीचा बॉल, निर्धाव स्वरूपाचा चेंडू पाहायला मिळतोय. निवृत्ती पाटीलने मात्र खऱ्या अर्थाने एक दर्जेदार गोलंदाजीचा प्रात्यक्षिक या ठिकाणी साकारलं आपल्या टीमसाठी. समोरच्या दिशेने फटका खेळलाय. वा भाई वा, काय स्ट्रोक पाहायला मिळाला. हा षटकार पाहायला मिळतो आणि या षटकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या सात रन आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. पुन्हा एकदा कोलर पद्धतीचा हा बॉल, एक सिंगल, आठ रन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. तेहतीस रनचं लक्ष, अजूनही पंचवीस रन पूर्ण करायच्यात.
या मोमेंटला लॉफ्ट केलाय, झेलची संधी आणि आणखीन एक धमाका. तर फलंदाज रोशन पाटील देखील बाद झाला. नवीन फलंदाज सतीश मिसाळ. गोलंदाजीच्या मार्कवर गोलंदाज सूर्यकांतजी आपल्याला पाहायला मिळतात. बारा बॉलमध्ये पंचवीस करायचे आहेत. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज प्रथमेश म्हात्रे आपल्याला पाहायला मिळतोय. या मोमेंटला लॉफ्ट केलाय आणि आज षटकार. बारा मध्ये पंचवीस ची आवश्यकता असताना सामना खुला केलाय. अकरा बॉल आणि आता मात्र एकोणीस रनची गरज. पुन्हा एकदा आणखीन एक लाजवाब टायमिंग बेमिसाल. समीकरण दहा बॉल आणि आता मात्र तेरा रनची आवश्यकता. सामना खुला केलाय.
गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. पुन्हा एकदा लॉफ्ट केलाय, हलक्या हाताने दिशा दिल्यानंतर एक सिंगल देखील या ठिकाणी कंप्लीट होताना पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल. नऊ मध्ये करायचे आहेत त्या म्हणजे बारा रन. नऊ बॉल आणि बाराची आवश्यकता. प्रथमेश म्हात्रेने सामना खुला केलाय. मिस टायमिंग स्ट्रोक पाहायला मिळेल की काय? नऊ मध्ये तेरा ची आवश्यकता असताना, बाराची आवश्यकता असताना फलंदाज होतोय बाद. आठ बॉल मध्ये बारा रनची गरज. आठ मध्ये करायचे आहेत बारा रन. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. आडव्या बॅटने स्ट्रोक केलाय, फटका तर जरूर चांगला आहे. एक धाव देखील पूर्ण होताना पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल. दुसरी धाव देखील पूर्ण होताना पाहायला मिळते. तिसऱ्या रनसाठी कॉल. तिसरी धाव देखील होईल की काय? या क्षणाला काय घडलंय? सात बॉल आणि आता मात्र दहा रनची गरज. शेवटचा अंतिम बॉल. धावा डिफेंड करण्याची क्षमता आहे Sujal XI Vindhane या टीम मध्ये, कारण फोर्टी प्लसचा संघ आहे. अनेक वर्षाचा असलेला अनुभव आणि तो अनुभव सध्याच्या घडीला पणाला लावायचा आहे. इनसाइड एज मॅच मध्ये पकड निर्माण केली. सहा बॉल आणि आता मात्र दहा रनची गरज. What a match. सहा बॉल आणि दहा रन. काय मॅच पाहायला मिळते.
सहा मध्ये दहा रनची गरज आहे आणि शेवटच्या स्पेलसाठी गोलंदाजीच्या मार्कवर गोलंदाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. ज्या ज्या संघाने कालच्या दिवसामध्ये एक बॉलमध्ये एक रनची गरज असताना विनोद स्पोर्ट्स गावठाण या टीमला पराभूत केलं, तो संघ मात्र सध्याच्या घडीला त्यांना सहा बॉलमध्ये दहा रन रोखायच्यात या स्पर्धेमध्ये चॅम्पियन बनण्यासाठी. कोण बनणार चॅम्पियन हे तीनशे पासष्ट दिवस खऱ्या अर्थाने आपण प्रत्येक दिवसची आठवण जरूर नक्की ठेवू. आज एक नवी क्रांती घडेल, आज एक नवा विक्रम घडेल की हा सामना जिंकेल Kalbhairav Chinchpada संघ. सहा मध्ये करायच्या दहा रन, कंपल्सरी चेसिंग स्पर्धेचा नियम आणि शेवटच्या षटकासाठी जबाबदारी दिली जाते टीम Sujal XI Vindhane Uran या टीमच्या माध्यमातून. किरण पाटील किरण आपल्याला पाहायला मिळतात. आज मात्र विजयाचा आशेचा जो किरण आहे तो किरण ठरतील की काय या मॅच मध्ये. किरण यांचा पहिला बॉल लॉफ्ट केलाय, एलिव्हेशन भरपूर, आपले इरादे स्पष्ट केलेत. उरण तालुक्यातील फुंडे गावाचा सुपरस्टार चमकतोय या स्पर्धेमध्ये. पाच बॉल मध्ये करायच्या चार धावा. या मोमेंटला आणि हर्षला ट्रॉफी दोन हजार पंचवीस चा मानकरी चॅम्पियन ठरलाय Kalbhairav स्पोर्ट्स चिंचपाडा.